अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सखी सोबती या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत पंचांगांनुसार वर्षभरात अनेक व्रत आणि उत्सव साजरे केले जातात यात एकादशीला खूप विशेष महत्व देण्यात आले आहे एकादशी ही विष्णूला समर्पित आहे वर्षभरात चोवीस वेळा एकादशी येत असते बघा देवाने देखील एकादशीचे व्रत पाळले आहे प्रत्येक एकादशीचे आपले एक वेगळे नाव आणि वैशिष्ट्य आहे शास्त्रानुसार जो कोणी एकादशी व्रतासह हरिविष्णूची पूजा करतो त्यांच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात अशातच ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला खूप महत्वाचे स्थान आहे या स्थितीला निर्जला एकादशी म्हणून ओळखले जाते जी सर्व एकादशी सर्वात महत्वाची आणि कठीण मानली जाते कारण या एकादशीच्या व्रतात पाणीही ग्रहण केले जात नाही चला तर जाणून घेऊया निर्जला एकादशीची तिथी आणि शुभ मुहूर्त संपूर्ण माहिती पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामी, स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया तर धार्मिक मान्यतेनुसार निर्जला एकादशीला विशेष महत्व आहे आणि हे व्रत केल्याने मनुष्याला सुख आणि समृद्धी प्राप्त होत असते त्याचप्रमाणे भाविक या दिवशी हे व्रत निर्जल पद्धतीने करत असतात या दिवशी पाण्याचे सेवन केले जात नाही व विष्णूची पूजा करत असतात जर तुम्हाला वर्षभरामध्ये कोणतीही एकादस करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त निर्जला एकादशीचे व्रत केल्यास तुम्हाला संपूर्ण एकादशीचे फळ मिळत असते त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही आवर्जून निर्जला एकादशीचे व्रत करावे त्याचप्रमाणे या एकादशीला भीमसेन एकादश म्हणून सुद्धा ओळखले जाते कारण या दिवशी भीमाने निर्जल राहून म्हणजेच पाणी न पिता विष्णूची पूजा केली होती त्यामुळे पुराणानुसार हे व्रत केल्यास दीर्घायुष्य आणि मोक्ष प्राप्त होत असतं म्हणून आवर्जून तुम्ही हे व्रत करायला पाहिजे या दिवशी ब्रह्म ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे त्याचप्रमाणे या व्रताचा संकल्प करावा देवघर स्वच्छ करून त्या ठिकाणी चौरंगावर विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करायची आहे त्यानंतर आपल्याला आसन घेऊन पूजेला सुरुवात करायची आहे त्याचप्रमाणे विष्णूला पिवळी फुले फळे हळद अक्षदा चंदन खीर इत्यादी पदार्थ अर्पण करायचे आहे देवी लक्ष्मीला शृंगाराचे साहित्य अर्पण करायचे आहे शेवटी एकादशीची कथा वाचायची आहे तसेच विष्णू चालिसाचे पठण करायचे आहे आणि शेवटी आरती करून प्रसादाचे वाटप करायचे आहे या सर्व एकादशीमध्ये निर्जला एकादशीला खूप महत्त्व आहे त्यामुळे तुम्ही आवर्जून ही एकादशी करायला हवी त्यामुळे तुम्ही आवर्जून हे एकादशीचे व्रत करायला हवे या एकादशीने तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि मनोकामना नक्कीच पूर्ण होतील ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद